बस बाबूराव बस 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 काय रे हा लयच दापा टाकी झाला बानगड काय
सरपंच पोरलं गुणाचं दिसतोय राव
हा? है का नाही अरे शेवटी पाहुणा पठ्ठ्या कोणाचा आहे अहो गोटळवाडी सरपंचाचा पठ्ठ्या आहे ह्यो. वाण नाही पण गुण लागतोच की हा
एवढं आहे बरं का
हा हा
बर बाब्या मला
परत म्हण आहे चल पहिल्या गावकरी परत म्हण त्याच्याकडे बघ सावकाराकडे बघ सरपंचाकडे एवढं आहे सरपंच आणि मग तू सेकंड गावकरी मारणार आहेस कंटिन्यू परत कंटिन्यू
एवढं हाय सरपंच हाय हाय एवढं हाय सरपंच
एवढं नाही तेवढं.
एवढं नाही तेवढं कंटिन्यू
तेवढं.
हाय हाय तेवढं हाय सरपंच
आहे आहे नाही हा तेवढं आहे बघा सरपंच कंटिन्यू
हा तेवढं हाय बघा सरपंच
वय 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 बरं बाब्या मला एक सांग लका सकाळपासून तुला फोन लावतोय तू फोन का बंद आहे बाबा
अहो सरपंच चार्जिंग संपली होती गुराळा चार्जिंगला लावला होता
बरं असू दे असू दे असू दे राहू दे राहू दे राहू दे
बर सरपंच पैशाचं काय करायचं किती पैसे द्यायचं
हा
हा तेवढं पैशाचं बघा म्हणजे बाकी मग काय नाही.
होय होय होय
हा
मग काय तर
अहो पाहुणं तुमचा एक रुपया नको.
हा आता तर परत घ्या इकडे कॅमेऱ्यात नको बघू तिकडे सर थोडासा हा ते आता परत डायलॉग घे
हा पैशाचं तेवढं बघा बाकी बाबा प्रॉब्लेम नको
नाही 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 यांच्यापासून हा.
बर सरपंच पैशाचं काय करायचं किती द्यायचं पैसे
हा
हा पैशाचं तेवढं बघा नंतर लपडू नको.
होय होय हा, हा.
मग काय
अहो तुमचा एक रुपया नको पाहुणं तुम्ही फक्त पूर घ्या नारळ द्या बस झाला आम्हाला
नारळ
पोरगी
आता ए बाब्या आला का काय बितारला का काय तू बावडा काय बोलतो ती आपली म्हैस शिकायची ना ती म्हैस बघायला आल्यात पाहुणे यायचं बावड द्या सगळा
सरपंच म्हणजे सरपंच पोर बिन लग्नाचं काय अजून त्या
तस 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 नाही झालं म्हणायला लग्न शोधा शोधी चालू आहे अरे बाब्या ते तुला नाही बघायला आले बाबा पाहुणं आपली म्हैस बघायला आल्या बरं एक काम कर
हं.
इकडे बघू नको हे गावकरी
जा पाहुण्यांना आहे ना म्हैस दाखवून ये जा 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 गोट्यातली म्हैस दाखव.
चला बर चला चला तो डायलॉग आहे ना, परिचित
हा.
त्या आईला सरपंच वर्ग बलतच करा मग ते राव आम्ही तर आलोय कशाला
हा
ए परत घे अरे तू एवढा कुठं बाहेर चाललास कंटिन्यू
आईला सरपंच वर्ग बलतच करा मग ती आम्ही आलोय कशाला हे तर चाललंय काय अरे बाबा तुला बघायला नाही आलो आम्ही तुमच्या सरपंचाची म्हैस आहे, ती बघायला आली आईला अवघडच आहे गड्या
हा.
राहू द्या चला दाखवतो म्हैस तुम्हाला.
जा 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 यायला निवड नाव घालवायचं काम करतो बाब्या तू हे.
चला चला
कट कॅमेऱ्यात काय बघत तू येऊ शूटर पेन कुठे?
कोण?
हप्ता बंद झाला का तसं?